नमस्कार दर्शकांनो, maharashtra त आपण नितेश कराळे सरांचं नाव ऐकलं असेल. आपल्या शैलीने विरोधकावर त्यांनी चांगली त्यांनी टीका केल्याचं आपण सुद्धा पाहिलं आहे. विद्यार्थ्यांना घडवलं सुद्धा आहे. एकीकडे नितेश कराळेचं नाव, तर दर्शकांनो मी एक कराळेंचं नाव सुद्धा समोर येत आहे. amravati जिल्ह्यातील आठ विधानसभा मतदारसंघातील मोर्शी विधानसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी महाविकास आघाडीकडनं कराळे हे सुद्धा रिंगणात उभे आहेत आणि या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांच्यावर हर्षवर्धन देशमुखांचा आशीर्वाद असल्याचं बोलले जात आहे. हर्षवर्धन देशमुखमध्ये श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष शरदचंद्र पवार यांच्या अतिशय निकटवर्तीय समजले जाणारे, त्यांनाच किंग मेकरची भूमिका सुद्धा या ठिकाणी अनेकांचा समज आहे. आपल्यासोबत जोडलेले आहेत मोर्शी विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार गिरीश कराळे, त्यांच्याशी थेट आपली बातचीत सुद्धा आपण करूया. साहेब नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम प्रश्न असा आहे की महाविकास आघाडीकडनं आपल्याला उमेदवारी मिळाली आहे, नऊ दिवस शिल्लक राहिलेले आहेत, प्रचार दरम्यान आपल्याला कसा अनुभव येत आहे?
वास्तविक प्रचार आमचा प्रचार जेव्हा सुरू झाला तेव्हा आमची शक्यतो अशी ही भावना होती की आम्ही प्रत्येकाच्या घरापर्यंत, प्रत्येकाच्या मदात मतदारापर्यंत पोहोचलो पाहिजे, या पद्धतीनं आम्ही प्रचार सुरू केला. जास्तीत जास्त जवळपास आतापर्यंत आमचा जो टार्गेट आहे ते जवळपास व्यवस्थित रोज होत आहे. सकाळी नऊ वाजता घरून निघून रात्री दहा, साडेदहा, अकरापर्यंत भेटीगाठीचं हे सगळं सत्र आमचं सुरू आहे आणि एक चांगला प्रतिसाद मतदारसंघात महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मला मिळत आहे. माझ्या पाठीशी सर्व महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते, नेते मंडळी तसेच आदरणीय हर्षवर्धन देश देशमुख साहेब स्वतः नऊ वाजतापासून तर रात्री पूर्ण जि जोपर्यंत प्रचार चालते तोपर्यंत घरोघरी भेटी देण्याचं कामसुद्धा या वयात इथे करत आहे.
आपण जिल्हा परिषद सभापती सुद्धा राहिलेले आहेत, दांडगाव सुद्धा राजकीय अनुभव आहेत. यावेळेस आपण मोर्शी विधानसभा निवडणुकीमध्ये उभे आहात, दुसरीकडे विद्यमान आमदार देवेंद्र भुयार रिंगणात उभे आहात. कशा दृष्टीने पाहता आपण? एकीकडे हर्षवर्धन देशमुखांचा त्यांच्यावर सुद्धा एकीकडे आशीर्वाद होता, आता त्यांनी आपल्या पाठीवर हात दिला आहे.
वास्तविक जसे ते आमदार झाले तसे आमदार झाल्याबरोबर त्यांनी ज्यांच्या पक्षाची त्यांनी तिकीट मिळवली होती, ज्यांच्या जोरावर त्यांना आघाडीची तिकीट मिळाली होती, त्या शेट्टी साहेबांना एक सव्वा महिन्यातच ते बेमान झाले. त्यानंतर ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यात एक मोठा सिंहाचा वाटा मोर्शीचे अशोकभाऊ रोडे यांचा होता, त्यांनासुद्धा ते दोन महिन्यात बेमान झाले. त्याच्यानंतर गेल्या तीन वर्षानंतर अजितदादा जेव्हा पवार साहेबांच्या बाजूने वेगळे झाले तर यांनी ज्यांना बाप म्हणायचं, ज्यांच्या रोज सकाळी पूजा करायची, त्यांना सुद्धा बेमान झाले आणि अजितदादासोबत जाऊन त्यांच्याशी फारकत घेतली आणि आता ते अजितदादासोबत आहे. परंतु त्याच्यातही जेव्हा त्यांच्या लक्षात आलं का अजितदादाकडून त्यांना तिकीट मिळत नाही आणि ते तिकीट भाजपच्या वाटेवर जाते, ते अजितदादासुद्धा बेमान झाले होते काही वेळापुरते आणि हर्षल देशमुख साहेबांच्या वाड्यावर येऊन त्यांना महाविकास आघाडीच्या तिकीटसाठी त्यांनी सुद्धा आग्रह केला. ही सुद्धा शोकांतिका आहे.
या विधानसभा मतदारसंघामध्ये आपला अजेंडा काय आहे, कोणते मुद्दे घेऊन आपण नागरिकांपर्यंत जात आहात?
हे बघा, हा मोर्शी वरुड मतदारसंघ सगळ्यात म्हणजे महत्त्वाचा म्हणजे संत्रा बेल्ट हा आहे आणि इथे इथची बाजारपेठ, इथची अर्थव्यवस्था ही संत्र्यावर अवलंबून आहे. संत्रा पीक उत्पादन करणे, संत्र्याच्या कलमा उत्पादन करणे आणि त्याचा त्याचा मोठ्या प्रमाणावर व्यापार करणे आणि त्याच्यावर इथली अर्थव्यवस्था पूर्ण या तालुक्याची, या मतदारसंघाची आहे. म्हणून संत्र्याच्या बाबतीत संत्र्याचा जो प्रकल्प एक मोठ्या दिमाखानं आणि मोठ्या आवेशानं हिवरखेड जवळजवळ भाजपच्या कार्यकाळात सुरू केला होता, तो कुठलाही प्रकल्प या मोर्शी वरुड किंवा विदर्भातल्या कोणत्याही शेतकऱ्याच्या फायद्याचा आजपर्यंत तरी मला दिसलेला नाही. त्याच्यामुळे त्याचं खरं काय आहे हे पहिले पाहणं, जर त्यात काही गोडबंगाल असेल तर त्याच्यावर वचक ठेवणे. आणि दुसरी गोष्ट, आता एवढा यावर्षीचं चांगलं या आंबिया बहाराचं चांगलं फळ पिकाचं उत्पादन यावर्षी होतं, भरपूर संत्रा त्या ठिकाणी होता, पण पूर्ण संत्राची फळगळ पूर्ण या पावसामुळे झाली. त्याच्यावर कुठलं संशोधन झालं नाही, त्याच्यावर कुठलं कृषी विद्यापीठ किंवा कृषी खात्याकडून मार्गदर्शन झालं नाही आणि शेतकऱ्यांना एका चांगल्या उत्पन्नापासून वंचित राहावं लागलं. अशा काही गोष्टी ज्या घडत आहे त्या घडल्या नाही पाहिजे. त्याच्यासाठी आपण आपला प्रतिनिधी म्हणून शासनाकडे जेव्हा पाठवतो तर त्याचं कर्तव्य असते आणि ते कर्तव्यात कसूर कुठेतरी झालेला या मतदारसंघात गेल्या पाच वर्षात दिसत आहे. कारण शासनाकडून आलेली मदत असो, गारपीटची मदत असो, ती अजूनपर्यंत सुद्धा शेतकऱ्यांना मिळाली नाही. आणि मोर्शी तालुक्यात तर त्यात भयंकर प्रकार झाला, जवळपास दोन अडीच कोटीचा भ्रष्टाचार त्या ठिकाणी झाला, त्या तहसीलदाराला निलंबित करण्यात आलं. हे सुद्धा एक या मतदारसंघातला वाईट अनुभव आहे. म्हणून जागृत राहणे माझा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे, प्रयत्न असा आहे की या मतदारसंघातला शेतकरी दिवसा फक्त ओलीत करायला जाईल, त्याला कधीही रात्री ओलिताकरता जाता जावे लागणार नाही. येत्या पाच वर्षात या मतदारसंघात दिवसा वीज मिळेल हा माझा प्राधान्याने प्रयत्न त्या ठिकाणी आहे.
युवकांकरिता कोणता काही प्रोजेक्ट म्हणत असेल, संत्रा हा वरुडचा प्रसिद्ध हा विषय आहे, संत्रा प्रोजेक्टचा अद्यापर्यंतही निकाल लागलेला नाही, स्वप्न पाहिले होते, मात्र गिरीश कराळे हे आगामी काळात ह्या मुद्दा
या ठिकाणी बाकी उद्योगधंदे आणण्यापेक्षा संत्रा फळावर जर काही प्रक्रिया करून काही त्याची बा बाजारपेठ करता आली आणि त्यातून रोजगार निर्माण करता आला, तेच एक महत्त्वाचा एक भाग या ठिकाणी या मतदारसंघात करता येईल. या ठिकाणी उद्योगधंदे आणणे थोडंसं म्हणजे एक मोठं काहीतरी एक वेगळ्या पद्धतीनं मतदारसमोर एक आश्वासन दिल्यासारखं होईल आणि ते मला आवडत नाही. परंतु जे आहे त्याच्याच पाठपुरावा करणे, त्यालाच बाजारपेठ उपलब्ध उपलब्ध करून देणे आणि त्याच्यावर प्रक्रिया करण्याचा एखादा जर कारखाना एखादा म्हणा किंवा अनेक कारखाने जर करता आले आणि त्याच्यातून रोजगार निर्माण करावा यासाठी मी प्रयत्नित राहील.
amravati जिल्ह्यातील आठ विधानसभा मतदारापैकी या विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीने दोन वेगवेगळ्या व्यक्तींना आपल्या पक्षाचे उमेदवार दिलेले आहेत. एकीकडे विद्यमान आमदारांना घड्याळ दिलेले आहेत अजित पवार यांची, तर दुसरीकडे यावलकर यांना कमळ दिलेला आहे. या दोघांचा वाद तिसऱ्यांचा लाभ म्हणजेच गिरीश कराळेंचा लाभ होईल काय काय वाटतं?
तुम्ही दोनच उमेदवार सांगून राहिले, तुम्हाला तुमच्या तुमच्या माहितीसाठी सांगतो, amravati जिल्ह्यात प्रत्येक मतदारसंघात भाजपच्या वतीने डमी कॅन्डिडेट कॅन्डिडेट त्या ठिकाणी प्रत्येक मतदारसंघात उभे आहे. मला सांगा, जगदीश गुप्ता साहेब amravati तून अपक्ष म्हणून उभे आहे, कोण्या पक्षाचे होते?
बरोबर.
दर्यापूरमध्ये बुंदेले साहेब उभे आहे, कोण्या पक्षाचे होते? तिकडे मेळघाटमध्ये माजी आमदार उभे आहे, कोणासोबत होते? आणि आपल्या मतदारसंघात एक अपक्ष उमेदवार आहे, गेल्या चार वर्षापासून तो उमेदवार कोणासोबत निवडणूक लढवल्या? ज्या या ठिकाणी सहकार क्षेत्राच्या निवडणुका झाल्या ह्या त्यांनी कोणासोबत लढवल्या आणि ते सुद्धा अपक्ष उभे उभे आहे. म्हणून माझ्या असं माझं असं म्हणणं आहे की amravati जिल्ह्यात सर्व मतदारसंघात भाजपने डमी उमेदवार उभे केले. त्याच्या मागचा हेतू दोन हेतू असू शकतो. एक तर डमी उमेदवार उमेदवार उभा करून महाआघाडीचे मतं कसे कमी करता येईल हा एक प्रयत्न आहे. जर उमे डमी उमेदवार निवडून येत असेल तर त्याला ताकद द्यायची आणि त्याला निवडून आणायचं आणि पुन्हा मग त्याला भाजपमध्ये घ्यायचं, अशा पद्धतीचा प्रकार amravati जिल्ह्यात सुरू असल्याचं आमच्या सगळ्याच्या निदर्शनास येत आहे. आणि आपल्या माध्यमातून हे आपण जनतेसोबत मांडावं की amravati जिल्ह्यात महायुतीने महायुतीने म्हणण्यापेक्षा भाजपने डमी उमेदवार प्रत्येक मतदारसंघात अपक्षाच्या रूपानं उभे केलेले आहे.
आपल्या मतदारसंघामध्ये म्हणजेच मोर्शी विधानसभा मतदारसंघामध्ये नागरिकांच्या सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत. यावेळेस परिवर्तन होणार अशी सुद्धा प्रतिक्रिया समोर येत आहे. नक्कीच परिवर्तन होणार.
परिवर्तन नक्कीच होणार आहे, कारण या मतदारसंघात दहा वर्ष ज्यांचा या मातीशी कुठलाही संबंध नाही, या जा या या मतदारसंघातल्या मातीशी कुठलंही नातं नाही, असे उमेदवार या ठिकाणी आले. भो भोळ्या भाबड्या आमच्या मतदारांना भूलथापा देऊन त्यांनी दहा वर्ष काढले आणि जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की हा खोटा उमे खोटा प्रतिनिधी आपण आपल्या ठिकाणी कार्यरत आहे, याला आपण हद्दपार केलं पाहिजे. त्यांनी हद्दपार करत असताना जी व्यक्ती समोर आली त्या रूपानं त्यांनी त्याला हद्दपार करताना यांना बसवलं, पण ही त्यांच्यापेक्षाही काही वेगळे निघालं. त्याच्यामुळं पुन्हा असे जर मत उमेदवार आपण पुन्हा पुन्हा निवडून दिले तर हे मतदारसंघाची काय परिस्थिती आहे सगळ्या जनतेला माहीत आहे. म्हणून आज जनतेचा आवाज असा आहे का एखादा प्रामाणिक आपल्या मतदारासोबत प्रामाणिक राहणारा, ज्याला प्रशासनाची जाण आहे, जो राजकारणात बऱ्याच वर्षापासून कार्यरत आहे, असा अनुभवी उमेदवार आपण दिला पाहिजे, अशी एक मतदारसंघाची धारणा झालेली आहे. आणि त्याच्या त्या धारणेमुळं मला निश्चितच माझा स्वतःचा एक आत्मविश्वास निर्माण झाला आहे की कुठल्याही परिस्थितीत महाविकास आघाडीच्या रूपाने गिरीश कराळे या मतदारसंघाचा निश्चित आमदार होईल.
आगामी दिवसात आपल्या आपल्या विजयाकरिता म्हणजे आपल्या प्रचाराकरिता सुप्रिया सुळे सुद्धा आगमन या ठिकाणी होणार आहे. काय वाटते, त्यांच्या सभेनंतर पुन्हा आपल्या मतात आघाडी घेणार?
नाही, सुप्रियाताईंचं कसं आहे, सुप्रियाताई जेव्हा येतात तर महिलांमध्ये एक वेगळा एक आशा आणि एक उत्साह निर्माण होते आणि यांचं ताईंचं म महिलांप्रती एक विशेष प्रेम आहे आणि त्या नेहमी महिलांसाठी एक चांगल्या रूपाने काम करत असतात. त्याच्यामुळं सुप्रियाताई इथे आल्यानंतर महिलांमध्ये निश्चितच उत्साह निर्माण होईल आणि या मतदारसंघात वेगवेगळ्या आमिषानं, वेगवेगळ्या रूपानं, पैशाच्या लोभानं महिलांना आकर्षित करण्याचं काम सगळ्या उमेदवाराकडून करण्यात येत आहे. त्याच्यात महायुतीच्या उमेदवाराकडून, कारण ते सरकारमध्ये असल्यामुळं त्याच्या सरकारच्या ज्या काही ज्या काही कार्यरत असलेल्या आमच्या भगिनी आहे त्यांना ते प्रेशराईज करतात आणि प्रेशराईज करून त्यांच्याकडून काम करून घेतात आणि खोटे त्यांना आश्वासन देऊन त्यांच्या गावातील महिलांना त्या प्रलोभनं देऊन आपल्या कार्यक्रमाला याला त्याला गर्दीच्या रूपानं त्यांना आणून त्यांच्या माध्यमातून एक वेगळा एक वेगळा मतदारसंघाचा ओघ कोणाकडे आहे हे दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. परंतु हे सगळं या मतदारसंघातली महिलांनी ओळखलं आहे आणि ते कुठल्याही या गोष्टीला बळी पडणार नाही. आता एक सत्ताधारी असल्यामुळं ते त्यांच्या पाठीशी राहील. जेव्हा मत द्यायचं काम पडेल तर त्याचं मत ते महाविकास आघाडीला जाईल, एवढं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
लाडकी बहीण योजना असेल, यासोबत शेतकऱ्यांकरिता राबवण्यात आलेली योजना असेल, बेरोजगाराकरिता राबवण्यात आलेली योजना असेल, अशा अनेक योजनांची प्रचार माहिती करत आहेत. याचा परिणाम मतदार खरंच त्यांना साथ देणार का की पुन्हा परिवर्तन देणार?
नाही, आम्ही आता आम्ही सुद्धा प्रचाराला फिरत आहे. मग प्रचाराला फिरत असताना महिलांसोबत आम्ही जेव्हा या बाबतीत आम्ही चर्चा करतो तर त्या महिला स्वतःहून सांगतात की एका हातानं देणं आणि दुसऱ्या हातानं काढण्याचं काम हे सरकार करत आहे. जरी आमच्या खात्यात दीड हजार रुपये प्रति महिना ते देत असले तरी आज अशी परिस्थिती आहे त्यांच्या खात्यात साडेचार हजार रुपये आलेले आहे, पण आज त्यांच्या खात्यात एक रुपये शिल्लक नाही, कारण ते पैसे त्यांना तेलासाठी, त्यांना विजेचे बिल भरण्यासाठी त्यांच्या बाकी इतर खर्चासाठी हे सगळे पैसे त्यांचे खर्च झालेले आहे. मग त्यांना असं वाटतं हे दिलेले लाभ कशासाठी? म्हणजे आज अशी परिस्थिती आहे, साडेचार सा छेचाळीसशे रुपये क्विंटलची सोयाबीन आज चार हजार अडतीसशे रुपयानं चालली आहे आणि एकशे शंभर रुपयाचं एकशे वीस रुपयाचं तेल एकशे चाळीस एकशे साठ एक दीडशे रुपयावर गेलेलं आहे. हा का प्रकार आहे? एखाद्या एखादा आपण समजलो असतो जर सोयाबीनचे भाव मार्केटमध्ये वाढले असते तर सोयाबीनचं तेल महाग झालं हे आपण मान्य केलं असतं, पण सोयाबीनची किंमत कमी करायची, शेतकऱ्यांचा आर्थिक स्रोत कमी करायचा आणि त्याच बाजूला इकडे शेतकऱ्यांना त्यांच्या इतर लोकांना जे रोजच्या जेवणाच्या आपल्या उपयोगातलं तेल शंभर रुपयाचं तेल आज एकशे चाळीस दीडशे रुपयापर्यंत जाऊन गेलं. ही एक शोकांतिका आहे. आणि इलेक्ट्रिक बिलच्या बाबतीत एक भयंकर राग या मतदारसंघातल्या लोकात आहे की त्यांना जवळपास जे दोनशे तीनशे चारशे रुपयापर्यंत जे बिल आहे आज ते बाराशे चौदाशे सोळाशेपर्यंत येऊन राहिलं. हे फार मोठी एक फरक इलेक्ट्रिकच्या बिलमध्ये दिसत आहे. त्याच्यामुळं प्रचंड नाराजी या मतदारसंघात महायुतीच्या सरकारच्या विरोधात आहे आणि त्यामुळं निश्चितच महाआघाडीचं सरकार या ठिकाणी आपलं आणि आपल्याला माहीत असेल, आपण या माध्यमातून प्रसार माध्यमातून किंवा आपण याच्या माध्यमातून वर्तमानपत्राच्या माध्यमातून आपण पाहिलं असेल की शेवटच्या जेव्हा इलेक्शन लागत होतं तर या श या सरकारनं दोनशे पंच्याण्णव शासन निर्णय या एका महिन्यात घेतले. कशासाठी घेतले? नुसतं डोळ्यासमोर इलेक्शन आहे याच्यामुळेच घेतले. वास्तविक हे सरकार गेल्या अडीच वर्षापासून या ठिकाणी कार्यरत असताना त्यांना हे निर्णय तेव्हाही घेता आले असते, परंतु त्यांनी इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून हे सगळे निर्णय घेण्यात आलेले आहे आणि हे जनता हे सगळं समजून आहे आणि म्हणूनच त्यांनी हे इलेक्शन पुढे पुढे ढकलाचा प्रयत्न केला, परंतु राष्ट्रपती राजवट सुद्धा लागेल की काय असं भीती या राज्यात निर्माण झालेली होती. कारण जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषदचे इलेक्शन गेल्या दोन तीन वर्षापासून या राज्यातले झालेले नाही आहे. म्हणजे आता आम्ही विसरायला लागलो की या राज्यात जिल्हा परिषद आहे, नगर परिषद आहे की नाही आहे, अशी परिस्थिती या महायुती सरकारने या राज्यात केलेली आहे.
सिटी न्यूजच्या वतीने आपण काय आवाहन करायला आपल्या मोर्शी विधानसभा मतदारसंघ?
आपल्या सिटी न्यूजच्या माध्यमातून मी या मोर्शी मतदारसंघातील सर्व मतदारांना एवढंच आवाहन करेन, आपल्यासमोर जे जे उमेदवार आहेत, मी असं म्हणत नाही मला मत द्या, पण आपण आपल्याला माझं एवढंच आव्हान आहे की आपल्यासमोर असलेले जे काही उमेदवार आहे हे सगळे आपल्याला माहीत असलेले जवळपास पदाधिकारी राहिलेले उमेदवार आहे. यांनी यांच्या कार्यकाळात कसं कामकाज केलं, कसं काय त्यांची वर्तणूक कशी होती. मी जिल्हा परिषदचा शिक्षण सभापती होतो, मी शाळेला भेट देत होतो, शिक्षकांचं त्या ठिकाणी काही चुकलं असेल तर त्यांना पनिशमेंट देत होतो आणि त्यांनी काही प्रयत्न केला मला वेगळ्या मार्गाने जाऊन मला समजावण्याचा प्रयत्न केला. मला या जिल्ह्यातला एखादा जरी शिक्षक दाखवला की त्यावेळेचा शिक्षण सभापतीने त्यांच्याकडून एखादं पाकिट घेतलं, एखादं जेवण घेतलं, एखाद्या गाडीमध्ये पेट्रोल टाकायचा काही प्रकार घडला, असा कुठलाही तरी जिल्ह्यातला जरी शिक्षण सांगेल तर मी त्याला जबाबदार राहील. नाहीतर बाकीचे काही उमेदवार पदावर आहे आणि ते कशा पद्धतीनं प-, त्यांनी त्यांचा पदाचा दुरुपयोग, दुरुपयोग केला, पाच पाच वर्ष सभापती राहिले, त्यांनी कसं सभापतीपद सांभाळलं, आमदार होते, आमदारांना आपलं आमदारकी कशी सांभाळली हे आपल्याला माहीतच आहे. त्या पद्धतीचं कामकाज माझ्याकडून कधी झालेले नाही आणि मी ते करणार नाही.
दर्शकांनो, गिरीश कराळे जे उबाठा गटाकडनं तुतारी ही निशाण घेऊन मोर्शी विधानसभा क्षेत्रामध्ये रिंगणात उभे आहेत. दांडगा राजकीय अनुभव, जिल्हा परिषद सभापती राहिलेले आहेत आणि त्यांच्या प्रचार दरम्यान त्यांना अनेकांना भेटी सुद्धा देत आहेत. जोरदार प्रचारामध्ये वेग घेतलेला आहे आणि विशेष करून श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, ज्यांना मोर्शी विधानसभा मतदारसंघामध्ये किंग मेकर म्हणून समजले जातात, हर्षवर्धन देशमुखांचा त्यांच्यावर आशीर्वाद आहे. नेमकं हा आशीर्वाद लाभदायक ठरणार का? मतदार हा नेमकं यावेळेस परिवर्तन सुद्धा करणार का? हे सुद्धा आपल्याला येणाऱ्या तेवीस नोव्हेंबरला पाहावं लागणार आहे. अशाच पद्धतीने पुढील टप्प्यामध्ये पुढच्या उमेदवारांसोबत आपण संवाद साधूया. तोपर्यंत पाहत राहा सिटी न्यूज.